सगेसोयरेची अंमलबजावणी करा, अन्यथा तुमचा राजकीय सुपडा साफ करू, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. शिवाय सरकारला तगडं आव्हान उभं करण्यासाठी मराठा समाजाने प्रत्येक मतदारसंघातून दोन हजार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची रणनीती आखली होती. त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील नऊशे एकरात सभा घेऊन सरकारला घेरण्याचा प्रयत्न करणार आहेत. पिंपळवाडी येथे जरांगे यांनी याबाबत माहिती दिली. मनोज जरांगे पाटील म्हणाले, क्रांती तीनशे ते साडेतीनशे वर्षानंतर होते. आमच्या जीवावर जे बसले त्यांनी जरा लाज धरली पाहिजे. समाजाने अनेक वर्षे संघर्ष केलाय, हे सरकारनेही लक्षात घ्यावे. नाहीतर राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय समाज शांत बसणार नाही. घराघरातले लेकरं मोठे करायचे असतील तर घराच्या बाहेर पडावे लागेल. तुम्हाला राजकारण करायचं ते करा, त्याचं काही देणं घेणं नाही. माझा उद्देश माझ्या समाजाचे पोर मोठे झाले पाहिजे एवढंच आहे, असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. तसेच सरकारला पाठीमागे बोललो ते लई लागलं, पण आमच्या आई बहिणीचे डोके फुटले तेव्हा कुठे गेले होते? मराठा समाज ऊन वारा पाहायला तयार नाही, आरक्षण घेणारच आहे. तुम्ही आमच्या अंतरवाली येथील माता माऊलींच्या डोक्यात गोळ्या घातल्या तेव्हा तुम्हाला आई बहीण कळलं नाही का, असा सवाल मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना केला आहे. अंतरवाली येथे लाठीचार्ज झाला तेव्हा हे नेते कुठं गेले होते? तिच्या डोक्यात दस्ते मारले गेले. एका नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळ्या घातल्या. तुमच्या घरातली ती आई आणि आमची आई ती तुमची आई होत नाही का? पिढ्यानपिढ्या पार माझ्या बापदाद्याने तुम्हाला मोठं केलं. वा रे सरकार, त्या मराठ्यांच्या त्या मंत्र्यांचं म्हणणं आहे की आमच्या नेत्याला बोलले. अंतरवाली येथे जो लाठीचार्ज झाला तेव्हा हे नेते कुठं गेले होते? आता तुमची गाठ आमच्याशी आहे. मी माझ्या समाजाला दैवत मानलं. माझं कुटुंब मी बाजूला सारून समाजासाठी काम करतो. गोरगरिबांचे पोर मोठे झाले पाहिजे. खोटे अहवाल बनवून मला जेलमध्ये टाकण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. एस आय टी नेमली, ते आम्हाला बनवणार हे माहीत होतं. मी नऊ दिवस झालं एस आय टीची वाट पाहतोय. कधीही फोन करा, मी खानदानी अवलाद आहे, भीत नाही. आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेऊ नका. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, असंही जरांगे यांनी यावेळी नमूद केलं आहे. आरक्षण द्या, तुम्हाला मराठे डोक्यावर घेऊन नाचतील. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षण द्यावे, मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. तुम्ही मराठ्यांचा कार्यक्रम करणार तर तुमचाही मराठे कार्यक्रम करणार. तुम्ही उगाच मराठ्यांच्या रोषाची लाट अंगावर घेतली. आता घोडा मैदान समोर आलंय.
मराठा समाज एकही माणूस तुमचा निवडून येऊ देणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मनोज जरांगेंच्या या अल्टिमेटममुळे खरोखरच सरकारचा सुपडा साफ होईल का? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.